नोव्हेंबर महिन्यात तिसरा गुरुवार हा रस्ते अपघातात मृत्युमुखी पडलेल्या तसेच जखमी झालेल्या नागरिकांच्या स्मरणार्थ दिवस म्हणून घोषित करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील वाढते अपघात पाहता रस्ता सुरक्षेचे महत्त्व वाहनधारकांना समजावे यासाठी टाटा मोटर्स, उज्ज्वल ऑटोमोटिव्ह नाशिक, विद्यार्थी वाहतूक संघटना नाशिकचे अध्यक्ष अझीमभाई सय्यद, प्रादेशिक परिवहन कार्यालय नाशिक यांचे संयुक्त विद्यमाने शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणारे वाहन मालक, वाहन चालक व पालकवर्ग यांच्यासाठी 16 नोव्हेंबर 2025 रोजी रामलीला लॉन्स येथे मान्यवरांच्या हस्ते भारतमाता पूजन आणि दीपप्रज्वलन करून कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय भरत कळसकर, माननीय अविनाश तांबे, माननीय प्रदीप शिंदे, माननीय जयश्री गुंड मॅडम, माननीय आशिष पाटील हे उपस्थित होते. सदर विद्यार्थी वाहतूक आणि रस्ता सुरक्षा या विषयाचे कार्यशाळेचे आयोजन विद्यार्थी वाहतूक संघटना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीमभाई सय्यद, जिल्हाध्यक्ष राहिल सय्यद आणि त्यांचे संघटनेचे पदाधिकारी यांनी केले.
याकरिता माननीय परिवहन आयुक्तांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे आपल्याला ही कार्यशाळा तात्काळ आयोजित करायची होती. त्याकरिता आझिम सय्यद साहेब आणि टाटा मोटर्स यांनी एकदम तत्परतेने 2 दिवसामध्ये ही कार्यशाळा आपणा सर्वांसाठी आयोजित केली. याकरिता मी त्यांचे आभार मानतो. आणि या कार्यशाळेचा लाभ घेऊन ज्या प्रकारे या ठिकाणी तुम्हाला तर सर्व प्रकारे माहितीच आहे वाहतुकीचे नियम काय आहेत, कशा प्रकारे आपण वाहन चालवले पाहिजे, पण त्याची आज या ठिकाणी आपण परत एकदा पुनर्उजळणी केली. आणि तुम्हा सर्वांकडून मी हीच अपेक्षा ठेवतो की या कार्यशाळेमुळे आपण यानंतर जेव्हा विद्यार्थी वाहतूक कराल तर ती वाहतूक करण्यापूर्वी की निदान माझं वाहन स्वच्छ आहे का, निदान ते रस्त्यावर चालवण्यालायक योग्य आहे का, त्याची सर्व कागदपत्रे विधिग्राह्य आहेत का, आणि ही वाहतूक करताना मी अत्यंत संयमाने व धैर्याने मी वाहन चालवेल, एवढं तरी तुम्ही कराल ही तुमच्याकडून मी आशा बाळगतो.
मित्रांनो, आजचा दिवसही खूप चांगला आहे. म्हणजे चांगला इन the sense की आपण ज्याच्या म्हणजे तो चांगला नाही, कारण आज आपण एक स्मृती दिवस दिन म्हणून आज या ठिकाणी आपण साजरा करतोय.
आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आज चांगला मी या दृष्टीने बोललो की कमीत कमी आपल्याला या ठिकाणी भावना व्यक्त करण्यासाठी आज आपण सगळे एकत्र आलो. आज आपल्या देशामध्ये आमची ऑफिशियल फिगर जरी असली की 1,50,000 लोक रस्ता अपघातामध्ये मृत्युमुखी पडत आहेत, ती खरी जर फिगर म्हणजे आमच्या DO लेटरमध्ये ती साधारणतः 1,70,000 80,000पर्यंत गेलेली आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये 15,000पर्यंत आपण या ठिकाणी आपली अपघातामध्ये मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या आहे. आणि हे करायचं कारण काय की नाशिक शहर, नाशिक शहरामधली प्रगती, नाशिक शहरामधले औद्योगिकरण, इथले शेती व्यवसाय आणि या ठिकाणचं लोकेशन, यामधून पास होणारे सगळे नॅशनल हायवे, स्टेट हायवे, मुंबईपासूनचं अंतर, नवीन झालेले एअरपोर्ट, हे सगळं बघता या ठिकाणचं जे वाहतुकीकरण आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये आणि नाशिक शहरामध्ये दरवर्षी आपल्यामधून सर्वसाधारणतः 1100 ते 1150 लोक निघून जात आहेत. म्हणजे जर आपण पुढच्या वर्षी याच अशाच निमित्ताने या कार्यक्रमाला जर भेटलो तर आपल्यामधले नाशिक जिल्ह्यामधले किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये बाहेरून आलेले काही जे गाड्या चालवत आहेत असे 1150 लोक आपल्यामध्ये नसतील. अशा प्रकारची एक भयानक परिस्थिती आहे. आपल्या फक्त शहराचा जर विचार केला,
लोकांना कलर मारायला पैसे नाही होते त्या टायमिंगला तुम्ही आम्हाला ते पर्याय पण करून दिला का तुम्ही त्या गाडीला पट्टा मारा, तुम्हाला काय दिवसाचा आम्ही टायमिंग देतो, पण कसं कसं तुम्ही करून आणला. आणि आज तो आमचा विद्यार्थी वाहतूक सेना म्हणजे आमची विद्यार्थी वाहतूक करणारी संघटना. मी तुम्हाला सांगतो, जेव्हा आपण परिवहन मंत्रींना बोलवलं होतं, परिवहन मंत्र्यांनी स्वतः सांगितलं होतं की नाशिक पॅटर्न आम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहिजे. म्हणजे आमच्या वाहतूक सेनेचा, विद्यार्थी वाहतूक संघटनेचा पुरा नाशिक जिल्ह्यामध्ये आज नाव झालेलं आहे. फक्त आमच्या भरत कळसकर व आमचे सर्व परिवहन अधिकारी जेवढे बी बसलेले यांच्यामुळे आम्ही काम करत असताना सर, संघटनेमध्ये खूप काही संघटना आहे, पण संघटनेमध्ये काम करताना आम्ही या विद्यार्थी वाहतूक संघटनेचे जेवढे पदाधिकारी, जेवढे सभासद बसलेले सर, मी 31 वर्ष झाले मला मी काम करतोय संघटनेचा, पण आजपर्यंत मी या गाडीवाल्यांकडनं एक रुपयाची अपेक्षा केलेली नाही सर. बिन पैशाचा यांना जिकडे जिकडे मदत लागली आम्ही त्या मदत केली. आणि आपण शासनाकडे, तुमच्याकडे जेव्हा जेव्हा मी आलो, मुंबईला आलो, मोर्चे आणले या लोकांसाठी, यांनी आज जे छोटे छोटे मुलं असतात त्यांची ते सेवा करतात आणि त्यांना काय सेवा पाहिजे, त्यांना काय मदत लागली पाहिजे, ते आपण तुम्हाला निवेदन देऊन आपण ते सगळे काम करून घेतले. आणि आज आमची संघटना सर, जेव्हा जेव्हा आम्हाला अडचण आली, स्पीड गव्हर्नरची अडचण आली असेल, त्या 50 रुपये फिटनेसचा टॅक्सचा जो दंड आकारला होता तो आले असेल, किंवा परमिट आम्हाला रिन्यू होत नव्हते, 9+1चे जे 7+1चे बंद केलेले होते. काही लोकांनी सर सांगितलं का हे परमिट तुम्हाला भेटू शकत नाही, म्हणजे 7+1चे परमिट हे म्हणजे चुकीने दिले गेलेले आणि परमिट होणारच नाही. पण मी सर आज मला खूप आनंदाची गोष्ट आहे, मला अभिमान आहे आपल्या परिवहन अधिकारीवरती, आपल्या कार्यालयावरती आणि तुमच्यावरती का आम्हाला तुम्ही तो व्यवसाय आमच्या गोरगरिबांची हाक ऐकली आणि आमच्या गोरगरिबांसाठी तो तुम्ही आज आम्हाला उपलब्ध करून दिला. त्याच्याबद्दल सर्वांनी कळसकर साहेबांवर, सर्व अधिकाऱ्यांच्या सर्वांनी टाळ्या जोरात वाजवल्या.
या कार्यक्रमासाठी परिवहन अधिकारी हेमंत हेमाडे, महेश देशमुख, सचिन बोधले तसेच सर्व मोटर वाहन निरीक्षक, विद्यार्थी वाहतूक संघटनेचे सर्व पदाधिकारी, सदस्य, महिला चालक पदाधिकारी, शालेय शिक्षक आणि मुख्याध्यापक, पालकवर्ग, व्हॅन लिंक ॲप परिवार, रिक्षाचालक, ट्रक, टेम्पो, ॲम्ब्युलन्स, क्रेन चालक नाशिक शहराबरोबर घोटी, इगतपुरी, पिंपळगाव, अहिल्यानगर, बारामती, नांदगाव, जालना, जामनेर येथीलही चालक आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघटनेच्या सर्व पदाधिकारी, सभासद, महिला ड्रायव्हर यांनी अहोरात्र मेहनत घेतली. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.